नमस्कार मैत्रिणींनो, नीनू रोशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आलेले आहे भावाकडं, लहान्या भावाकडं, आणि निकुलचा वाढदिवस आहे म्हणून बोलवून घेतलं. तर आता केक कापायचा आहे आणि केक कापताना आपण बघूया. केक कापला की आम्ही निघालो.
दाखवा हो का बघू.
आलो.
हो का स्टार्ट.
हा.
हळद कशाला आणली?
असू द्या, धरा धरा.
कुंकू हा. नको नको म्हणतो का?
जा त्याच्या बाजूला उभी राहा.
कपडे आणायला.
जा ना पिंकू. मम्मा.
ये पिंकू, फक्त ववाळ असं ये,
पिंकू जा जा जा
ओवाळा ओवाळा,
चार जण होतो या, फक्त ववाळ असं.
तू घेते.
हम्म.
ओवाळ.
Happy birthday Soham. लयच गुमसुम बर्थडे आलाय सोहमचा.
ये बाया.
होय,
मोठा झाला,
हा
लय गुमसुम बर्थडे व्हायला लागलाय.
मोठा झाला ना आता, है की नाही?
बर्थडेच नको म्हणतय.
हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे कर.
होय आमो, रात्रीपासून बाप माग लागले ते कपडे आणायला, नाही आणायचा, नाही
हॅपी बर्थडे. आता तो मोठा
आम्ही
करायचा बर्थडे.
झालाय मामी, तो काय आता छोटा आहे का?
म्हटलं ती पॅन्ट आहे, शर्ट आहे, आपलं रोज घाललं आपलं
हा
नाही, चांगले आहेत कपडे,
बरमुडा.
चांगले चांगले.
चांगले ते.
हम्म
त्याला वाटतं मी मोठा झालोय आता, आता नको.
शॉर्ट पण टाकी एक बर्थडे केक कापताना. हा शॉर्ट शॉर्ट
चालू आहे की व्हिडिओ? हा.
मला काय कापू का?
छान आहे.
दोघं जणी कापा की.
या. बस.
ट्रि ट्रिपल बरमुडा पाहिजे काय?
ट्रिपल एक्सेल.
नाही ना बरं ते.
ट्रिपल एक्सेल
अरे.
हा कापा.
Happy birthday.
Happy birthday to you,
Birthday to you Soham, happy birthday to you, happy birthday to you Soham.
happy birthday to you, may God bless you. हा काढ.
बस की पिंकू. भाई का बर्थडे, भाई का बर्थडे, आरा रा रा, भाई का बर्थडे, आरा रा रा, भाई का बर्थडे, भाई का बर्थडे, आरा रा रा.
<laughs>
द्या इकडे इकडे द्या.
सकाळी चॉकलेट किती नेली ती? पन्नास रुपये ती.
ये तो होता ही है. भाई का बर्थडे है, लावून घ्यायचा.
पन्नास रुपये चॉकलेट नेली शाळेत.
हा.
मंचुरियन.
धर पिंकू. हम्म. चारा की त्याला.
मामा चारा ना मामा.
हा. हम्म.
हम्म.
हमारे भाई का बर्थडे हो गया, केक काट के हो गया. तालिया.
बर्थडे.
आईवर एक निबंध होऊन जाऊ द्या.
हा.
शाळेत सोडताय कोण? पप्पा. आणि निबंध कुठल्या कशावर लिहिते? हा बाई आहे मम्मीवर. मम्मीवर वर आणि पप्पावर बे निबंध लिहायचा. आवडला असेल तर आमचा हा व्हिडिओ, माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
परत परत.
बेलचं बटन दाबा आणि कमेंट करून सांगा की कसा वाटला वा निकुलचा वाढदिवस. बाय. जय स्वामी समर्थ. खुश राहा, आनंदी राहा. खूप वेळात वेळ काढून गडबडीत आले, कारण आमंत्रणच तसं होतं की या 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 म्हणून, त्यामुळं टाईम नव्हता, वेळ नव्हता, परंतु आले मी.